अखेर लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. जत तालुक्यात लोकसभा निवडणुकीचे जोरदार वारे व्हायला लागले आहे. राजकीय पक्ष जरी शांत असले तरी प्रशासकीय पातळीवर मात्र निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. बैठका, प्रशिक्षण आणि नियोजन याच्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा गुंतली आहे. नुकतेच प्रांताधिकारी तुषार ठोंबरे, तहसीलदार सचिन पाटील यांनी सर्व राजकीय पक्षांची एक महत्त्वाची बैठक घेतली आणि बैठकीमध्ये जत तालुक्यात लोकसभा निवडणूक कशी असेल, आचारसंहिता कशी पाळावी या संदर्भातल्या महत्त्वाच्या सूचना दिल्या. पाहूया या बैठकीचा एक वृत्तांत.
वेगवेगळ्या प्रकारच्या आचारसंहिताच्या भंगाच्या तक्रारी असतील त्याच्यासाठी BDO madam या आचारसंहिता कक्षाच्या प्रमुख आहेत. आचारसंहिता भंगाची तक्रार, एखादी लेखी तक्रार आली तर त्या ठिकाणी आम्ही आमचं फ्लाइंग स्क्वॉड पाठवून त्याची खातरजमा करणार आहोत, त्याचा अहवाल सादर केला जाईल. आचारसंहिता भंग आढळून आला तर त्या ठिकाणी आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल होईल. एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला आचारसंहिता भंग होतो आहे, पैशांचं वाटप आहे, मद्याचं वाटप आहे, वस्तूंचं वाटप आहे असं आढळून आलं तर सी विजिल नावाच्या ॲपवरून लोक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या त्या ॲपवरती तक्रार करू शकतात. ती तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आम्ही फ्लाइंग स्क्वॉड केलेली आहे त्या त्या ठिकाणी, ती फ्लाइंग स्क्वॉड जातील, त्या ठिकाणी चौकशी करतील आणि त्याचा अहवाल देतील. त्याच्यामध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पाटील हे अतिरिक्त, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, प्रशांत पिसाळ अपर तहसीलदार संघ हे अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि BDO madam या आचारसंहिता कक्षाच्या प्रमुख आहेत. एकूण 280 मतदान केंद्र आपली आज रोजी आहेत आणि ज्या मतदान केंद्रावरती संख्या मतदारांची ही साधारणतः 1400, 1450 किंवा आपल्याकडे मतदानाचं टक्केवारी एका VVPAT साधारणतः 1400 मतदारांचं मतदान होऊन त्याच्या स्लिप्स खाली पडण्याची व्यवस्था आहे. तर त्या अनुषंगाने सहाय्यकारी मतदान केंद्र होतील. मतदान केंद्र आपली 280च असते. ज्या ठिकाणी 1400 पेक्षा जास्त होईल तिथं 280च्या जागी 280 ए. लॉ अँड ऑर्डर आणि ती सगळी व्यवस्था आपल्याकडे झालेली आहे. आपला ट्रान्सपोर्ट प्लॅन वगैरे बाकी सगळा तयार झालेला आहे. मतदान केंद्रांची पाहणी करून त्या ठिकाणी सगळ्या सुविधा असतील याची खातरजमा झालेली आहे. अंतिम संधी म्हणून आता 23-24 मार्च आणि 2-3ला आपण मतदान नोंदणी सुद्धा केलेली आहे. मागच्या वर्षी आपण स्थलांतरित मतदार सुद्धा सगळे वगळलेले आहेत आणि इलेक्शनसाठी पूर्ण तालुका प्रशासन हे 288 जत विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने सगळ्या तयारीनिशी सज्ज आहे.